राज ठाकरेंच्या मुलाच्या विरोधात विधानसभेत निवडणूक लढवलेल्या सदा सरवणकर यांनी आज राज ठाकरेला बघताच त्यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतले. मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावरील नूतनीकरण केलेल्या जिमखान्याचं उद्घाटन आज मास्टर ब्लास्टर भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. मनसे प्रमुख राज ठाकरे हेही यावेळी उपस्थित होते. राज ठाकरे आणि आशिष शेलार आज दादर जिमखान्याच्या कार्यक्रमात एकत्र दिसणार आणि या निमित्तानं जुने मित्र पुन्हा भेटणार अशी चर्चाही सुरू होती. मात्र या कार्यक्रमाकडे आशिष शेलारांनी पाठ फिरवली. यापूर्वी राज ठाकरे आणि आपल्यातली वैयक्तिक मैत्री संपल्याचंही आशिष शेलारांनी जाहीर केलं होतं. विधानसभा निवडणुकीवेळी तसंच हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून आशिष शेलार आणि मनसेत तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे राज ठाकरेंसोबत भेट टाळण्यासाठी आशिष शेलारांनी दांडी मारल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र दुसरीकडे विधानसभा निवडणुकांवेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या मुलाविरुद्ध ठोस भूमिका घेत सदा सरवणकर यांनी निवडणूक लढवली होती. माहीम मतदारसंघ महायुतीकडून मनसेला सोडण्याची चर्चा सुरू होती. मात्र सदा सरवणकर आपल्या तिकिटावर अडून बसल्याने अखेर ही जागा शिवसेनेनं लढवली. तेव्हापासून सरवणकर आणि राज ठाकरे यांच्यात खटके उडाले होते. सदा सरवणकर जेव्हा राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर गेले होते तेव्हा राज ठाकरेंनी त्यांची भेटही नाकारली होती. त्यानंतर आज प्रथमच जिमखाना नूतनीकरण कार्यक्रमाच्या निमित्ताने दोघे एकत्र आले. या कार्यक्रमात राज ठाकरे समोर येताच सदा सरवणकर हे चक्क राज ठाकरेंच्या पाया पडल्याचं पाहायला मिळालं आणि राज ठाकरेंनी हसत सरवणकरांची पाठ थोपटली. त्यामुळे ह्याची चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि सरवणकरांमधलं वैर संपलं असेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.